आंबेडकरी चळवळीत आपले सबंध आयुष्य समर्पित करून चळवळीसाठी अत्यंत मूलगामी असे योगदान देणारे ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत व दलित पॅन्थरचे सहसंस्थापक आदरणीय J.V.Pawar साहेब यांनी चळवळीत अमूल्य असे योगदान दिलेले आहे. आपल्या आयुष्याच्या उत्तरार्धात त्यांनी साहित्यिकांना सुसंघटित करण्यासाठी अपरांत साहित्य कला प्रबोधिनी या संस्थेची स्थापना करून आमच्यासारख्या तरुण पिढीला योग्य दिशा देण्याचे काम केले आहे. आयुष्यभर केलेल्या चिंतनाचा चळवळीसाठी अतिशय मूलगामी उपयोग केलेला आहे. सद्यस्थितीतील आंबेडकरी चळवळ व त्याविषयी त्यांचे मूलगामी चिंतन त्यांच्या आगामी आंबेडकरी चळवळ: दशा, दुर्दशा आणि दिशा या पुस्तकातून त्यांनी मांडलेले आहे. हे पुस्तक चळवळीसाठी निश्चितच दिशादायक आणि मार्गदर्शक ठरेल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.